आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं मालेगाव येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, आरोग्य संपदा म्युझिकल योगा आणि राजयोग मेडिटेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित योग दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी देखील या कार्यक्रमात सहभागी होत योग केले. मालेगावातील पोलीस कवायत मैदानावर झालेल्या या कार्यक्रमात शेकडो नागरिक, विद्यार्थी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्तपणे योगाभ्यासात सहभाग घेतला. कार्यक्रमात उपस्थितांना शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी योगाचं महत्त्व पटवून देण्यात आलंय. श्वसन प्रक्रिया, विविध आसनं आणि योगाभ्यासाचे सादरीकरण करण्यात आलं. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना मंत्री भुसे यांनी योग आणि ध्यानाच्या माध्यमातून निरोगी जीवनशैली अंगीकारण्याचं महत्त्व अधोरेखित केलं.
मला वाटतं की आपल्या देशाच्या भारतीय काही संस्कृती आहे, त्यापैकीच योगा आणि या योगाला जगाच्या पाठीवरचं एक प्रतिष्ठा प्रतिष्ठा आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून याला स्थान मिळालेलं आहे. आज संपूर्ण जगामध्ये योगा दिवस साजरा केला जातो आहे. या निमित्ताने आदरणीय दीदींच्या नेतृत्वाखाली आजचा आपला हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी आपल्या सर्वांना या शुभ दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुमच्या धाकाने आम्हाला लवकर उठावं लागलं आज, नाहीतर आमची सायंकाळ रात्री बारा वाजता होते आणि रात्री दोन तीन वाजता आमची रात्र सुरू होते. मला वाटतं की या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वतःसाठी, स्वतःच्या शरीरासाठी योगा अतिशय महत्त्वाचा आहे. मी दादा भुसेला पण सांगू इच्छितो की भाषण करण्यापेक्षा कृती कर.
मला वाटतं की प्रत्यक्ष योगा करणं आजच्या या दिवसाचं प्रमुख आपलं उद्दिष्ट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचं नियमितपणा कसा ठेवता येईल त्या दृष्टिकोनात पण आपल्याला सर्वांना मिळून काम करावं लागेल. आज अनेक ठिकाणी योगाचे कार्यक्रम संपन्न होत आहेत, आपल्या मालेगावमध्ये पण. तर या सर्वांना मी या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये यासाठी जर आपल्या मालेगावमध्ये काही सुविधा करण्याची आवश्यकता असेल तर त्या सुविधा त्या ठिकाणी केल्या जातील. जास्त बोलणं काही उचित नाही. एखादा शब्द जर बोलला गेला तर मग लगेच शिक्षण मंत्र्याने असं असं बोललं.
त्यांनी अशा उपक्रमांचं विशेष कौतुक करत समाजातील प्रत्येक व्यक्तीनं आपल्या दैनंदिन जीवनात योगाचा अवलंब करावा असं आवाहन केलंय. ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, आरोग्य संपदा म्युझिकल योगा आणि राजयोग मेडिटेशन यांच्या संयुक्त विद्यमानं शहरात अनेक ठिकाणी दररोज योग वर्ग घेतले जातात. या कार्यक्रमात मालेगाव शहरातील अनेक नागरिक सहभागी होत असून निशुल्क अशा या योगा वर्गाचा नागरिकांना लाभ होतोय. News bureau, KASMADE update, Malegaon.
बाबा कहो जी एक बार, मेरा बाबा कहो जी हर बार, बाबा करते सदा ही प्यार, तन मन की धड़कन में।